ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबापर्यंत कार्यान्वित नळ जोडणीद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी जल जीवन मिशन अंतर्गत तेवीस जुलै ते सात ऑगस्ट दोन हजार एकवीस दरम्यान गाव कृती आराखडा पंधरवाडा अभियान राबविण्यात येणार आहे. यामध्ये गाव पातळीवर नळ जोडणीचा गाव कृती आराखडा तयार करण्यात येईल. या पंधरवाडा अभियानात जिल्हा, तालुका व गाव पातळीवर सर्वांनी सहभाग घेऊन पंधरवाडा अभियान यशस्वीरित्या राबविण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी केले आहे. तेवीस जुलै दोन हजार एकवीस रोजी जल जीवन मिशन राज्य पाणी व स्वच्छता विभागाच्या वतीने ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता, डाटा एंट्री ऑपरेटर तसेच जिल्हा कक्षाच्या सनियंत्रण मूल्यमापन सल्लागार यांना झूम ॲपद्वारे गाव कृती आराखडाबाबत प्रशिक्षण देण्यात येईल. यामध्ये गाव कृती आराखडामधील माहितीचे संकलन, राबविण्याच्या प्रक्रिया, कोबो टूलद्वारे माहिती अपलोडबाबत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. दुसऱ्या टप्प्यात तेवीस जुलै, सव्वीस, सत्तावीस जुलै दोन हजार एकवीस या कालावधीत उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत उपअभियंता, शाखा अभियंता, भूवैज्ञानिक, मनुष्यबळ विकास सल्लागार, सनियंत्रण व मूल्यमापन सल्लागार, पाणी गुणवत्ता सल्लागार व तालुका स्तरावरील गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत उपअभियंता, शाखा अभियंता, गट समन्वयक, समूह समन्वयक यांना झूम ॲपद्वारे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तालुका पातळीवर गट विकास अधिकारी अठ्ठावीस ते एकतीस जुलै दरम्यान प्रशिक्षणाचे आयोजन करतील. यामध्ये गाव कृती आराखड्याबाबत सरपंच, ग्रामसेवक, जलसुरक्षक, पंप ऑपरेटर, आशा वर्कर, ग्राम पाणी पुरवठा व स्वच्छता समितीची दोन प्रतिनिधींना झूम ॲपद्वारे प्रशिक्षण देतील. गाव पातळीवर एक ते तीन ऑगस्ट या कालावधीत गाव कृती आराखड्याच्या अनुषंगाने लागणारी माहिती कोबो टूल साधनाचा वापर करून संकलित करण्यात येईल. पाच ते सात ऑगस्ट दरम्यान प्राप्त माहितीनुसार कृती आराखड्याची निर्मिती व गाव कृती आराखडा पडताळणी प्रक्रिया करण्यात येऊन पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी होणाऱ्या ग्रामसभेमध्ये मंजुरीकरिता कार्यक्रम पत्रिकेवर ठेवण्यात येणार आहे. गाव कृती आराखडा पंधरवाड्यात जिल्हा कक्षातील तज्ज्ञ सल्लागार, तालुका पातळीवरील गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत उपअभियंता, शाखा अभियंता, गाव पातळीवर ग्रामसेवक, जलसुरक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांनी सहभाग घेऊन गाव कृती आराखडा अभियान यशस्वीरित्या राबविण्याचे कुलकर्णी कार्यकारी अधिकारी यांनी केले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha News, Amravati.